नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो, तुम्ही इथे किचनमध्ये काय करताय काव्या, तुमचा अभ्यास पूर्ण झाला का? देशमुख, असं काय करता, मी सतत अभ्यासच करत राहू का? त्यानंतर काव्याची बाजू घेत माननी म्हणते, तिने लेक्चर अटेंड केलेलं आहे आणि तिला आता सध्या ब्रेकची गरज आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, ब्रेक तर थोड्या वेळाचा असतो, फक्त 5 मिनिटाचा, आणि हे करत बसलं तर खूप वेळ वाया जाईल, तुम्हाला अभ्यास करावाच लागेल काव्या. जीवा आणि नंदिनीचा गोंधळ मात्र वेगळाच असतो. जीवा नंदिनीला साडी घडी घालून देण्यास मदत करत असतो आणि मस्तपैकी तिला साडी घडी करून तिच्या हातामध्ये देतो. मी जर का साड्यांच्या दुकानात कामाला असतो ना तर पूर्ण दुकानच खाली करून दाखवलं असतं. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते, अहो जीवा किती बडबड करता, ए देवा लवकरच ह्या जीवाची बोलती बंद कर, असं जीवा म्हणत असतो. आणि जीवाच्या तोंडावरती नंदिनी हात ठेवते. असे अपशब्द बोलू नका ना जीवा, तुम्हाला समजत नाही का, अशा भाषेमध्ये नंदिनी जीवाचे तोंड बंद करते. दोघांमध्ये जवळीक वाढत आहे, तुम्हाला सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग वाटत आहे का? धन्यवाद.